नमस्कार, आर न्यूजच्या मंगळवार दिनांक तीन सप्टेंबरच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात दौलत साखर कारखाना राजकीय अड्डा बनू देणार नाही, आमदार राजेश पाटील. चंदगड तालुका संघाची वार्षिक सभा, सभासदांना तीन लिटर खाद्यतेल देण्याचा निर्णय, सर्वसामान्य जनतेच्या ताकदीवर दौलत सहकारात आणण्याचा निर्धार. लालपरीची चाकं थांबली पण प्रवाशांची गोची झाली. एस टी कर्मचाऱ्यांच्या संपाचा गडहिंग्लजमध्ये शालेय विद्यार्थ्यांवर मोठा परिणाम. खेड्यातील हजारो विद्यार्थ्यांना गावी पोहोचण्यासाठी करावी लागली कसरत. अन्याय निवारण समितीची आजरा नगरपंचायत प्रशासनासोबत चर्चा. आजरा शहरातील विविध प्रश्नांवर तोडगा काढण्याचा प्रयत्न. स्मारक स्वच्छता, गटारी आणि नुकसान भरपाईच्या कार्यवाहीचा आग्रह. इतर मागासवर्गीयांनी शासनाच्या कल्याणकारी योजनांचा लाभ घ्यावा, दत्तात्रय पाटील. चंदगड इथं महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांची माहिती देण्यासाठी कार्यक्रम आयोजित. विद्यार्थ्यांना विविध योजनांची सखोल माहिती, शासनाच्या योजनांचा लाभ घेण्याचं आवाहन. चंदगड तालुका विश्वकर्मा कामगार युनियनची तांबुळवाडी इथं बैठक संपन्न. तालुका कार्यकारिणीची निवड आणि बांधकाम कामगारांच्या समस्यांवर चर्चा. दिवाळी बोनस आणि अन्य सुविधांसाठी मागणी. लायन्स क्लब ऑफ गडहिंग्लज रॉयलचे आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर. शिक्षण क्षेत्रात मोलाचं योगदान देणाऱ्या शिक्षकांचा गौरव. सत्कार समारंभ पाच सप्टेंबर रोजी V D Shinde high school Gadhinglaj इथं. गडहिंग्लजचा सम्राट बालगोपाल गणेशोत्सव मंडळाचा आगमन सोहळा उद्या सायंकाळी. कोल्हापुरातील करवीरनाथ ढोलताशा पथक ठरणार प्रमुख आकर्षण. गडहिंग्लजमधील प्रमुख मार्गावरून निघणार मिरवणूक.